राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आज सोलापूर जिल्हा दौऱ्यावर होते. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी तसेच कार्यकर्त्यांनी व आजी माजी नगरसेवकांनी विद्यमान आमदारांच्या विरोधात घेतलेल्या भूमिकेबाबत पालकमंत्र्यांनी समाचार घेतला.
या देशाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाहीची ब्युटी, सुंदरता अशी आहे की कोणालाही कोणावरही काही बोलण्याचा अधिकार आहे. तर त्याच्यावर आता किती वेळा काही ना काही बोलायचं. माझं म्हणणं असं आहे की गरजेल तो पडेल काय, ज्याने हे म्हणायचं त्याने जरा शांतपणे मग करायचं आहे ना, शांतपणे करा.
दादा, डीपीडी
आज आता मी इकडे तिकडेच चाललो आहे, खाते प्रमुखांची बैठक आहे. खातेप्रमुख म्हणजे काय तर पा पाणी विषय असणारा ऑफिसर, वीज विषय असणारा, रस्ते विषय असणारी बैठक आहे. त्याच्यामध्ये मी आढावा घेतो आणि मागच्या डी पी डी सीमध्ये शहर म्हणून ज्या ज्या गोष्टी मान्य केल्या होत्या त्यातल्या खूप गोष्टी पुढे गेल्या आहेत, पण मला असं आता ॲडव्हाक उभे उभे सांगता येणार नाही. संध्याकाळी एका दिवस मी आढावा घेतला तर सांगू शकेन.
दादा, विमानतळाचं उद्घाटन झालं, मात्र सत्ताधारी पक्षातील अकरापैकी एकच आमदार त्या ठिकाणी होता, बाकीच्या दहा आमदारांनी पाठ फिरवली. नाराजी दिसते का आमदारांमध्ये?
ऑनलाईन कार्यक्रम होता, त्यामुळे अनेकांनी आपापल्या ठिकाणी तो ऑनलाईन अटेंड केला असं माहीत नाही मला काय झालं ते, पण नाराजीचा मुद्दाच नाही काय, अरे एवढं कॉमन झालं. हा,
दादा, दक्षिण आणि उत्तर, आता द- अगोदर द- उत्तरमध्ये बंद झालं आणि आता द- दक्षिणमध्ये बंद होतं आणि त्या पुढे जाऊन आता अक्कलकोटमध्ये देखील कार्यकर्त्यामध्ये खदखद आहे की पक्षश्रेष्ठी आम्हाला विचारत नाही, विचारात घेत नाही, म्हणून नेतृत्व ब- तिकीट देत असताना आमच्या कार्यकर्त्यांचा विचार करावा.
दादा, अराजकतेकडे महाराष्ट्र.
असं आहे की कुठल्याही सामाजिक संस्थांमध्ये माणसां जिवंत माणसांच्या सामाजिक संस्थांमध्ये अगदी बँक आहे, पतसंस्था आहे, अगदी देऊळ आहे, तर अशा प्रकारचं मी अध्यक्ष होणार, मला केलं नाही, मी बाहेर पडलो असं असतं. राजकारणात ते थोडं जास्त असतं, कारण राजकारणामध्ये जो जो येतो त्याला लवकरात लवकर सत्तास्थान मिळवण्याची घाई झालेली असते, त्याला पेशन्स नसतो आणि तो पेशन्स नसल्यामुळे जी निवडणूक येईल त्यात मला द्या, जी निवडणूक येईल त्याला मला द्या, जी निवडणूक येईल त्याला मला द्या, असा एक मोठा वर्ग डेव्हलप झालेला असतो. तो तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर पुन्हा एकदा ठिकाणावर येतो. त्यामुळे असे जे जे काही इच्छा व्यक्त करणारे आहेत ते त्या पार्टीने तिकीट घोषित केलं की सगळे कामाला लागतील.
उद्धव.